Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने आयोजित
आणि India twenty four News Express Marathi यांच्या वतीने प्रस्तुत ऑनलाईन घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेचा निकाल आज जाहीर करण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामधून सर्वात जास्त लाईक्स मिळालेल्या पहिल्या दहा क्रमांकांना तसेच
Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने
तज्ज्ञ परीक्षकांमार्फत सर्वोत्कृष्ट सादरीकरण केलेले इतर पाच क्रमांक विशेष उत्तेजनार्थ क्रमांक काढण्यात आलेले आहेत. असे एकूण पंधरा क्रमांक संपूर्ण महाराष्ट्रामधून काढण्यात येत आहेत. यातील पहिले दहा हे सर्वात जास्त लाईक्स मिळालेले क्रमांक असतील आणि इतर पाच हे विशेष उत्तेजनार्थ क्रमांक असणार आहेत. याची सर्व विजेते स्पर्धकांनी नोंद घ्यावी. तसेच सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकास सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याची देखील सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यावी.
सर्वप्रथम Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने
तसेच तज्ज्ञ परीक्षकांच्या तर्फे सर्वोत्कृष्ट सादरीकरण केलेले विशेष उत्तेजनार्थ पाच क्रमांक आहेत.
प्रथम आहे चैताली अज्ञानी वरावडेकर, राहणार मुरुड दापोली, रत्नागिरी.
दुसरे आहेत प्रियांका विनायक गोडसे, राहणार सातारा. तिसरे आहेत मनीषा दत्तात्रय बाणेकर, राहणार पुणे. चतुर्थ क्रमांक आहे धनाजीराव हिम्मतराव दळवी, राहणार सांगली. आणि पाचवा क्रमांक आहे रघुनाथ शिवाजी कुर्डे, राहणार कोल्हापूर.
या पाचही स्पर्धकांचे Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने
तसेच India twenty four News Express मराठीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आता संपूर्ण महाराष्ट्राला ज्या निर्णयाची आतुरता होती असे पहिले सर्वात जास्त लाईक्स मिळालेले दहा क्रमांक सांगण्यात येत आहेत. पुढील प्रमाणे यामध्ये दहावा क्रमांक आहे
सोनाली रोशन महांगरे, राहणार सातारा.
यांना दोनशे बावन्न लाईक्स मिळालेले आहेत. नववा क्रमांक आहे मंगल जयवंत गायकवाड, राहणार सातारा, यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी लाईक्स मिळालेले आहेत. आठवा क्रमांक आहे जाधव नीता हनुमान, राहणार बीड, यांना दोनशे शहाण्णव लाईक्स मिळालेले आहेत. सातवा क्रमांक आहे महेंद्र बाबाजी चव्हाण, राहणार सिंधुदुर्ग, यांना तीनशे पंचेचाळीस लाईक्स मिळालेले आहेत. सहावा क्रमांक आहे संग्राम धनाजी पाटील, राहणार सांगली, यांना तीनशे एकोणसाठ लाईक्स मिळालेले आहेत.
पाचवा क्रमांक आहे पूजा रोहित जाधव, राहणार सांगलीवाडी, यांना चारशे अठ्ठ्याऐंशी लाईक्स मिळालेले आहेत. चौथा क्रमांक आहे युवराज किशोर कळके, राहणार सांगली, यांना सहाशे सदुसष्ट लाईक्स मिळालेले आहेत. तिसरा क्रमांक आहे कविता संजय जाधव, राहणार सांगलीवाडी, यांना सातशे वीस लाईक्स मिळालेले आहेत. आणि अंतिमतः शेवटचे दोन क्रमांक ज्यांना सर्वाधिक लाईक्स मिळालेले आहेत, त्यातील द्वितीय क्रमांक आहे साईराज कुलदीप देवकर, राहणार पुणे, यांना अकराशे लाईक्स मिळालेले आहेत. तर प्रथम क्रमांक आहे सर्जेराव धनाजी पाटील, राहणार कोल्हापूर, यांना दोन हजार नऊशे लाईक्स हे मिळालेले आहेत. या सर्वप्रथम दहा क्रमांकांचे
Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने तसेच
India twenty four news express मराठीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच सर्व विजेत्यांना, म्हणजेच पहिल्या दहा सर्वात जास्त लाईक्स असलेल्या
आणि Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने
सर्वोत्कृष्ट सादरीकरणामध्ये निवडलेल्या इतर पाच अशा एकूण पंधरा विजेत्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच इतर सर्व सहभागी स्पर्धकांना देखील प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सदर स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ हा कधी आणि कुठे होणार आहे हे लवकरच सर्व स्पर्धकांना कळवण्यात येईल, याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यावी. अंतिमतः सर्व स्पर्धकांना आणि विजेत्यांना
Food and Drugs Consumer Welfare कमिटीच्या वतीने तसेच India twenty four news express मराठीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.